सकाळपासून मोरबे धरण प्रकल्पग्रस्तांचं आंदोलन या ठिकाणी चालू आहे. या धरणाचं पाणी नवी मुंबईसाठी जे जातं ते आज बंद करण्यासाठी त्यांनी हे आंदोलन केलेलं आहे. खरं म्हणजे गेल्या नऊ दिवसापासून ते या ठिकाणी साखळी उपोषणाला बसले होते, परंतु त्याची दखल कुठल्याही प्रशासनाने घेतली नाही आणि आज न्यायालयानं आज या न्यायालयानं या ठिकाणी संपूर्ण हे बांधव हे पाणी बंद करण्यासाठी या ठिकाणी जमले. त्यांना पाठिंबा देण्यासाठी अर्थातच डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब असतील, Jagdish Gaikwad साहेब असतील, या ठिकाणी ओबीसी नेते Rajaram Patil साहेब असतील किंवा प्रकल्पग्रस्त या ठिकाणी समितीचे सर्व पदाधिकारी असतील, ते मोठ्या संख्येने आहेत. अगदी आंदोलन चिघळलं आहे अशी परिस्थिती आलेली आहे, कारण त्या ठिकाणी म्हणजे खरं म्हणजे आम्ही कव्हर करत होतो, सर्व आदिवासी बांधव त्या तेवढ्या उंचावरनं उड्या मारण्यासाठी आता तयार झाले होते. शेवटी पोलीस देखील हतबल झालेले आहेत. पोलिसांनी स्वतः त्या ठिकाणी सांगितलं की बाबा आम्ही पाणी बंद करतोय, परंतु पाणी बंद करण्यासाठी जी चावी असते ती चावीच कुणीतरी नेलेली आहे आणि त्यामुळे प्रत्यक्षात पाणी बंद होत नाही आणि ते आंदोलक काय तिथनं हटायला तयार नाही. आता डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब देखील या ठिकाणी आलेले आहेत. साहेब, खरं म्हणजे हा सगळा प्रकार पाहिलेला आहे. देशात तुम्ही म्हणता नेहमीप्रमाणे की लोकशाही राहिलेली नाही. खरोखरच आजची ही परिस्थिती पाहता गेल्या बत्तीस वर्षांपासून ही सगळी मंडळी न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. आज बत्तीस वर्ष झाल्यानंतर देखील जर या आदिवासी बांधवांना जर न्याय मिळत नसेल, पुनर्वसन मिळत नसेल, तर हे हे अपयश नक्की कोणाचं आहे?
नक्कीच या देशाचं मला वाटतं मी या ठिकाणी बाबासाहेबांना कोट करेन की बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः सांगितलं होतं या देशामध्ये लोकशाही जास्त काळ टिकणार नाही. आणि मग या देशामध्ये काँग्रेसचं सरकार असो किंवा बीजेपीचं सरकार असो, या देशातला आदिवासी असेल, अनुसूचित जातीची लोकं असतील, इतर जातीची लोकं असतील, त्यांना या देशातल्या व्यवस्थेला फक्त यांची मतं हवीत, यांच्या जमिनी हव्यात आणि त्यांचा मोबदलाही साधं बेसिक ह्युमन राईट्सही ते आम्हाला द्यायला तयार नाही. आज मानव अधिकार सांगतोय, आमचं बेसिक ह्युमन राईट्स सांगतोय की आज ज्यांच्या तुम्ही जमिनी घेताय त्याच्या बदल्यात तुम्ही त्यांना घरं द्या. आज इथे सिडकोच्या अनेक स्कीम्स राबवल्या जातात, म्हाडाच्या अनेक स्कीम्स राबवल्या जातात. या घरांवर सगळ्यात पहिला अधिकार कुणाचा असायला हवा? ज्यांचे प्रकल्पग्रस्तामध्ये घरं गेलीत, जमिनी गेल्यात, त्यांचा आज अधिकार पहिला असायला हवा. या तुमच्या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये नोकऱ्यांमध्ये सगळ्यात पहिला अधिकार कुणाचा असायला हवा? या लोकांचा आज पहिला दावा असायला हवा. पण आज तीस बत्तीस वर्ष झाली, जवळपास दोन पिढ्या आज या सरकारच्या असल्या धोरणांमुळे आज अक्षरशः मेन स्ट्रीम पासून या देशाच्या I S, I P S, doctor, engineer अशा मेन स्ट्रीम मध्ये येण्यापासून ही लोक आजपर्यंत तिथून वंचित राहिलेली आहेत, मागे राहिलेली आहेत. आणि म्हणून हे संपूर्ण अपयश या देशाच्या काँग्रेसचं असो, बीजेपीचं असो, ज्यांनी ज्यांनी सरकार उपभोगलेत या सगळ्या त्यांचं अपयश आहे. आणि म्हणून आज हे आंदोलन इथपर्यंत आलंय. जवळपास आता हे तिसरे, ही जे जेवढी मुलं दिसत आहेत ही सगळी यंगस्टर्स आहेत, यंग मुलं आहेत. म्हणजे जवळपास या तिसऱ्या पिढीतल्या पोरांनी आता हे आंदोलन केलंय की दोन पिढ्या आधी आमची आजी आजोबांपासून आमच्या जमिनी हिसकावून घेतल्या आहेत आणि हिसकावून घेऊन साधा आमच्या त्या जमिनीच्या बदली जमीन दिली नाही, घरं देत नाही. आणि चौदा हजार रुपये प्रति एकरच्या हिशोबाने तुम्ही लोकांच्या पोट खराबाच्या ऐंशी रुपये एकर, सांगा आज ऐंशी रुपये एकरने तुम्ही जमीन घ्यायला जाल, तुम्हाला जमीन तरी मिळतील का? म्हणजे लोकांच्या जमिनी तुम्ही ऐंशी ऐंशी रुपये, चौदा हजार रुपये, ऐंशी रुपये प्रति एकर प्रमाणे तुम्ही घेताय आणि त्यांना साधं न्याय तुम्ही देत नाही आहात. आणि म्हणून आज या बांधवांनी, माझ्या आदिवासी बांधवांनी आज जी भूमिका घेतली आहे ती भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा परिवारातला एक वंश होण्याच्या नात्याने मी या माझ्या आदिवासी बांधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला इथे आलेलो आहे. आणि
खरं खरं म्हणजे पाटील साहेब, एक एक पाटील साहेब या ठिकाणी आहेत. म्हणजे कायद्याच्या दृष्टीनं आता नवी मुंबई महानगरपालिका असो किंवा शासनाकडनं काय सांगितलं जातं की एकतर या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं उत्पादन होत नाही. ज्या पद्धतीनं मोबदला जेव्हा इतर प्रकल्प होत असतात मग त्याच्यामध्ये एम I D C असो, सिडको असो, त्या ठिकाणी व्यवसाय केला जातो. इथे पाणी येणार त्याच्यामध्ये काय व्यवसाय केला जात नाही असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे त्यांना मोबदला दिला जात नाही. म्हणजे ते प्रकल्पग्रस्त पकडले जात नाही कारण त्याचं कुठल्याही उत्पादनाशी संबंध नाही, त्याच्यामध्ये उत्पन्न निघत नाही.
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की सिंचन प्रकल्प नाही म्हणून पुनर्वसन नाही. पण आता बघा, सगळ्यात मोठं सिंचन माणसांचं चालू आहे. म्हणजे माणसं पाणी पितात ना नवी मुंबईची.
त्यांचं बिल पण घेतात.
जेवढे नगरसेवक आहेत, जेवढे आमदार आहेत, जेवढे खासदार आहेत, ते पाणी पितात, नवी मुंबईकर पाणी पितात. तुम्ही देशातल्या ना आदिवासींशी असं कृतज्ञ व्हाल का? तुमची जी बिलं आहे बिलं आहेत त्यामध्ये जीएसटी जसा लावतात ना तसा या आदिवासींचा टॅक्स लावा आणि रोज पैसे आम्हाला आमच्या अकाउंटवर जमा होते, ही आमची मागणी आहे. डायरेक्ट पैसे जमा होते, कारण पाणी पिता त्याचं बिल नाही तर नवी मुंबई महापालिका बिलं घेते आणि तुम्ही सांगतात उत्पादन होत नाही, हे काय कोणाला पटेल का? आणि मग नवी मुंबई महापालिकेचं पाणी एक दिवस जर आज बंद झालं ना तर त्यांना कळेल की या आदिवासींचं दुःख काय.
तर पाटील साहेब, पण कायदा हातात घेण्याची या ठिकाणी वेळ आलेली आहे. पोलीस देखील हतबल झालेले आहेत. कुठेतरी या ठिकाणी एखादी दुर्घटना झाली, अधिवेशन चालू आहे सध्या आणि या अधिवेशना
आता इथले आमदार ते इथले आमदार इथे अधिवेशनात बसलेत, त्यांना काय ऐकायला जात नाही का? एवढे चॅनल आहेत, एवढे मोबाईल आहेत, ते सगळं बघत नसतील का? परंतु इथे करुणाच नाही राहिली, लोकांविषयी प्रेमच नाही राहिले नेत्यांना. आणि म्हणून हे जे आमदार खासदार कोणी विधानसभेत बसलेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बसलेत, ते मोठ्या मोठ्या गोष्टी करतात की लाडकी बहीण लाडकी बहीण. आमची आदिवासी महिला तुमची बहीण नाही का? ती लाडकी नाही का? ती सावत्र आहे का? आणि म्हणून आमच्या आदिवासी महिलांसाठी एक दिवस उपाशी राहा, पाणी पिऊ नका, हे आमचं नवी मुंबईच्या नागरिकांना म्हणणं आहे. एक दिवस तुम्ही पाणी नाही प्यालात की तुम्हाला कळेल काय काय होतं, कोणाकोणाच्या किडन्या फेल होतात ते कळेल तुम्हाला.
गायकवाड साहेब, तुम्ही अॅट्रॉसिटीचं समर्थन करत नाही मला माहित आहे. म्हणजे अॅट्रॉसिटी जर का कोणी जर दाखल करत असेल ना तर तुमचं असं म्हणणं तर बाबा हे धंदे की बात आहे सगळी अॅट्रॉसिटी वगैरे, पण मग अशा ठिकाणी खरं म्हणजे अॅट्रॉसिटी दाखल करायला पाहिजे शासनावर. ज्या कोणी बत्तीस वर्ष ज्यांनी कोणी या ठिकाणी त्या कायद्याचं इम्प्लिमेंटेशन म्हणजे केलं नाही, पुनर्वसनाचा कायदा या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांना पुनर्वसन केलं पाहिजे, त्यांना रोजगार दिला पाहिजे. मग अशा वेळी या अधिकाऱ्यांवर का अॅट्रॉसिटी दाखल केली जात नाही साहेब, बरोबर का?
खरं तर याच्यात जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. याच्यात परिस्थिती खूप भयान आहे. इथला आदिवासी, हे त्या साहेबांना जाऊ दे, इथला आदिवासी हतबल झालेला आहेत आणि आज ही परिस्थिती वेळ पाणी बंद करण्याची आली. या देशात वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्याला आग लावून पाण्याची क्रांती केली आणि त्यांच्याच पोत्याला या ठिकाणी आदिवाशांना, मराठ्यांना, धनगरांना न्याय द्यासाठी इथे यावं लागलं. नवी मुंबईचं पाणी बंद करायला ही देखील खूप मोठी शर्मेची बाब आहे, कारण या देशात असं घडत असेल तर नक्की काय. आणि म्हणून Rajratna Ambedkar साहेब यासाठी इथं आलेले आहेत. अन्यायाच्या विरोधात लढण्याचं काम हे नेहमीच राजरत्न साहेबांनी या भारत देशात केलेलं आहे. आणि आज इथली भूमिका इथं साहेबांना मुद्दामून पाचारण यासाठीच केलं की एक आंबेडकर इथं आले म्हणजे याची नोंद महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार घेईल, अशीच राजाराम दादांची ना माझी यस गाडीतच चर्चा झाली, म्हणून साहेबांना या ठिकाणी पाचारण केलेलं आहे.
यस.
खरं तर इथले आदिवासी पोरं नव्हेच तर इथला मराठा पोरगा सुद्धा या ठिकाणी आज पाण्यात जीव द्यायची त्याची तयारी आहे, पाण्यात जीव द्यायला निघाला आहे. त्यांना पुढचा काहीच नाही, त्यांना पुढे काहीच नाही आहे, अशी परिस्थिती आहे.
प्रकल्पग्रस्तांच्या एकजुटीचा, प्रकल्पग्रस्तांच्या एकजुटीचा, नवी मुंबईचा,
हे
धिक्कार असो, धिक्कार असो.
नवी मुंबईचा.
हे पोलीस भाऊ माझ्या ज्या ताकदीने आल्यात ना, यांनी ती ताकद फक्त आता डीसीएम सीएम कडे लावावी की आक्रमक लोक थांबणारी नाही. आम्ही निर्णय का यांना गोळ्या घालू का? गोळ्या घातल्या तरी ही लोक जाणार नाहीत, असली परिस्थिती इथं झालेली आहे. या लोकांना न्याय नाही साहेब, न्याय पाहिजे आणि न्यायासाठी भांडणारी वणवण फिरतात. आज आपण पहिला आठ दिवस प्राणांतिक उपोषण या ठिकाणी करत, एकही अधिकारी आला नाही. ज्या वेळेस आता आम्ही येतो त्यांना समजलं, त्यावेळेस आता एक वल्गन चिवण्यांची सुरू झाली. आपल्याकडे पाऊस आला ना तर तिकडे मले असतील नाही का, ती वल्गन सुरू झालेली आहे, पण वल्गनीला पाक पण आम्ही मजबूत आणलेला आहे.
तर आता मी ठीक- मी पाहिले तिकडे तिकडे तहसीलदार आलेले आहेत, अं, नायब तहसीलदार आहेत, S P D Y S P आलेले आहेत, एस पी आले आहेत. त्या त्यांच्याशी कृती समितीने चर्चा केली पाहिजे ना, तर मग किती दिवस, किती वेळा तिथे वेळ दिला.
त्यांनी एवढ्या दिवस कृती समितीला साध्यात घेतलं.
हं.
सर हिची ऐकतील हे वारकरी मालकरी लोक आहेत ना, थोडासा दम दिले ऐकतील, पण या मालकऱ्यांच्या मालीमध्ये मनी असतात एकशे आठ किती आणि मजबूत असते त्यांची गाठ, त्यामुळे ते पण आता झाले ताठ, आता ऐकणार नाही. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचं आहे की हे आंदोलन दिबा पाटलांचं आंदोलन आहे, हे आंदोलन नारायण नागू पाटलांचं आंदोलन आहे, हे आंदोलन इथल्या प्रकल्पग्रस्तांचं आहे, हे आंदोलन बिरसा मुंडेचं आहे आणि हे आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं आंदोलन आहे. त्यामुळे या आंदोलनाला तुम्हाला कोणालाही नाही तर एवढ्याला पोलिसांनी उपटी घातली असत्या, घातली असते की नाही सांगा? आपली लोक एवढी आक्रमक झाले, पोलिसांनी सोडलं असतं का?
आठ टाकले सुद्धा.
आत टाकले असता तर नवीन कायदा केला, आंदोलन केलं तर तीन महिने जामीन नाही, ब्रिटिशांचा कायदा.
नाही, त्यासाठी झालोय आपण. म्हणून माझं म्हणणं आहे की आम्ही आंदोलनातून हटणार नाही, माघारी घेणार नाही आणि या आंदोलनासाठी प्राणपणाला लागला तरी आम्ही कोणी इथून हलणार नाही. कारण माझ्या आदिवासी पोरं बघा, त्यावरती पाऊस पडलाय तरी ते छतावर आहेत. बघा, दाखवा तुम्ही, पडतील सरला, मरायची पर्वा नाही, तो मेला त्याची पर्वा नाही, पण त्याच्या नातवाला न्याय दिल्याशिवाय तो इथून हलणार नाही, असा आदिवासी बांधव माझा इथं आलेला आहे.
पण काय कायदे कायदे एवढे हम तुम्हारे साथ. कायदे एवढे कुचकामी झालेले आहेत की बत्तीस बत्तीस वर्ष देखील कायद्यानं सुद्धा त्यांना न्याय मिळत नाही.
साहेब, राजापूर आणि आंबेडकर साहेब, काल आंदोलन
काय
ऐका ऐका दादा, त्यांचा एक प्रश्न.
ज्याप्रमाणे धरणग्रस्तांची एवढे वर्ष प्रशासन असो, सिडको असो आणि नवी मुंबई महानगरपालिका असो, जर दिशाभूल करते आणि धरण धरणग्रस्तांना ह्या ह्या संस्थेकडून त्या संस्थेकडे, त्या संस्थेकडून त्या संस्थेकडे त्यांची फुटबॉलसारखी त्यांची हालत केलेली आहे. नक्की दाद कुठं मागायचं हे अद्याप धरणग्रस्तांना कळलेलं नाहीये मागील दहा दिवस आंदोलन करून सुद्धा. तर आज प्रमुख मागणी ही तुमची नवी मुंबई महानगरपालिकेकडे आहे का सिडकोकडे आहे, नक्की कोणाकडे ही मागणी आहे?
आमची ही जी मागणी आहे ही महाराष्ट्र राज्याच्या प्रशासनाकडे आहे. ओके, या जमिनीचा कायदा वेगळा आहे, पाण्याचा कायदा वेगळा आहे, बाबासाहेबांनी हे सगळे कायदे लिहिले आहेत, आर्टिकल्स. आज आमची मागणी हीच आहे की आज फक्त आता आम्ही इथं आज पाणी बंद करायला आलो, उद्या आम्ही मुंबई पुणे हायवे बंद करणार, हा देखील आमचा निर्णय आहे. हे बघा, आम्हाला रडल्याशिवाय, बाळाला रडल्याशिवाय आई पण दूध पाजत नाही आणि म्हणून आज रडतोय, पावसात भिजतोय म्हणजे आम्ही बघा अशाच आंदोलनात शरद पवार भिजले म्हणून सक्सेस झाले, आज आम्ही भिजू आणि तेव्हा आम्ही सक्सेस होणार आहोत. म्हणून हे आंदोलन सरकार परत पोहोचवण्याचं काम तुमच्या पत्रकारांचं आहे. तुम्ही जर पत्रकारांनी या ठिकाणी न्याय दिला असता, पत्रकारांनी वारंवार बातम्या दाखवल्या असत्या तर या प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळाला असता. पण आज जे पत्रकार आमच्यासाठी आल्यात त्यांना मी धन्यवाद देतो. ते विनामूल्य आल्यात, मूल्यवाले पत्रकार येऊ शकले नाहीत म्हणून तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो.
ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्याचं आंदोलन केलं, पाणी दिलं, पण त्याच पाणी बंद करण्यासाठी Rajratna Ambedkar त्यांचे पणतू आलेले आहे, याविषयी काय सांगता?
हे बघा, असं नवी मुंबई या ठिकाणी हा धरण नवी मुंबईसाठी दिलेला आहे.
नाही नाही बोला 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 तुम्ही.
आमचं म्हणणंच एवढं आहे की या ठिकाणी जे राजरत्न साहेब यासाठीच आलेत की अन्यायाच्या विरुद्ध आम्हाला लढायचं आहे आणि अन्यायाच्या विरुद्ध लढलं लढूनच आम्ही न्याय घेऊ. राजरत्न साहेब यासाठीच आलेले आहे की इथल्या आदिवासीला न्याय दिला पाहिजे. आदिवासी या देशाचा प्रथम नागरिक आहे, त्याला न्याय मिळावा म्हणूनच साहेब या ठिकाणी आले.
तर भोईर साहेब या ठिकाणी आलेले आहेत. भोईर साहेब, खरं म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून आज या ठिकाणी उशीर झाला या सगळ्या प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळण्यासाठी. आज बत्तीस वर्ष त्यांना लागतं. आपण देखील हे सगळं जाणता, काय नेमकं सांगाल तुम्ही?
गेले पस्तीस वर्ष या मोरबा धरण प्रकल्पग्रस्त धरणवासियांचा व्यथा हा शासन ऐकत नाही.
हे
हे शासन धनदांडग्यांचं शासन आहे, गोरगरिबांचं नाही, शेतकऱ्यांचं नाही, प्रकल्पग्रस्त नागरिकांचं नाही. आम्ही अनेक वर्ष त्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभे आहोत आणि ज्यावेळेस उपोषण सुरुवात केली त्यावेळेस मी प्रथम या ठिकाणी उपोषणाला भेट द्यायला आलो. मी त्यांच्याकडनं सर्व आढावा घेऊन आमचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्याकडे हे प्रकरण दिलेलं आहे, त्याचबरोबर सचिन अय्यर यांच्याकडे दिलेलं आहे. आणि आत्ता मी हे तुमचं प्रकरणाचं गांभीर्य खऱ्या अर्थानं आज अनेक वर्षानंतर आपण जी भूमिका घेतलीत ही भूमिका आता आपण घेतलेली भूमिका कदापि माघार घेणार नाही. या भूमिकेनं आजचा शेतकरी आज या ठिकाणी उतरलेला आहे. विधान भवनामध्ये जाऊन आदरणीय आदित्य ठाकरे किंवा उद्धव ठाकरे साहेबांना भेटून तुमची व्यथा ही नक्कीच मांडीन. मी मीडियाला विनंती करतोय की आपण एवढा हा आक्रोश प्रकल्पग्रस्तांचा पंधरा गावात या ठिकाणी, मग त्या आदिवासी लोक आहे, ठाकूर समाज आहे, गोरगरीब आहे, शेतकरी वर्ग आहे, त्यांच्या नाममात्र किमतीने तुम्ही जमिनी घेतल्यात आणि आज त्यांना देशोधडीला लावण्याचं काम हे शासन करत आहे. जोपर्यंत प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना प्रकल्पग्रस्तांना मी आव्हान करतोय की आपण कदापि इथून हटता कामा नाही. शासन हे आपलं आहे की इतरांचं आहे हे आता बघण्याची खऱ्या अर्थानं ही आता वेळ आलेली आहे. आणि म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा मी एक प्रतिनिधी या नात्याने या मतदारसंघाचा मी आमदारही होतो, आता मी जिल्हा प्रमुख आहे.
पुढे आमदार व्हायचं आहे
आपल्याला मी आव्हान करतो की जोपर्यंत आपण ह्या उपोषणाचा आपण शस्त्र हातात घेतले तोपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आपल्या खंबीरपणे पाठीशी उभी राहील. आणि जे जे लोक या ठिकाणी या शेतकऱ्यांना प्रकल्पग्रस्तांना न्याय देण्यासाठी येतील त्यांचाही मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करीन. कारण खऱ्या अर्थानं जनतेला जर न्याय द्यायचा असेल, शेतकऱ्यांना न्याय द्यायचा असेल तर आपल्याला शेतकऱ्यांच्या विषयी आवाज उठवणारा नेता हवा आहे. आणि आज आमच्यासारखी लोक, आम्ही सुद्धा शेतकऱ्यांच्याच आम्ही मुलं आहोत, त्यामुळे तुमच्यावर अन्याय होत असेल तर नक्कीच तो आमच्यावर अन्याय आहे असं समजून आम्ही खंबीरपणे तुमच्या पाठीशी राहू. आज या ठिकाणी Rajratna Ambedkar साहेब या ठिकाणी आलेले आहेत.
Ambedkar.
मला ह्या गोष्टीचा अभिमान आहे की ह्या देशाची संविधान वंदनीय बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली, त्या संविधानमध्ये गोरगरीब शेतकरी वर्ग यांना सगळ्यांना जगण्याचा अधिकार दिला. हे सरकार या गोरगरिबांना जगू देत नाही. त्यामुळे आज खऱ्या अर्थानं आपल्याला प्रत्येकाला जनतेच्या दरबारामध्ये उभा राहून जो शेतकऱ्यांच्या बाजूने असेल त्याच्याच पाठीमागे खंबीरपणे उभा राहण्याचं काम आपण सर्वांनी करूया. मी आपल्याला या ठिकाणी अभिवचन देतो की ज्या ज्या ठिकाणी आपण मला बोलवाल त्या त्या ठिकाणी मी आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील, हे आपल्याला अभिवचन देतो. धन्यवाद.